आज आपण चार प्रकारचे ताक केलेले आहेत, ते कोणते पटकन सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत उन्हाळ्यासाठी. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देण्यासाठी आज आपण एक पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करतोय ताक, पण ह्या ताकाचे चार व्हेरिएशन्स आज आपण बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात आणि उन्हाळ्यामध्ये साधारण शरीराला थंडावा देण्यासाठी भरपूर ताक कि पिण्याची आवश्यकता असते. त्याच्यामुळे जी आपल्या शरीरामध्ये वॉटर कंटेंट कॉन्टेंट लेवल असते ती सुद्धा मेंटेन होण्यासाठी मदत होते आणि शरीराची उष्णता देखील ह्याच्यामुळे कमी होते. तर उन्हाळ्यामध्ये जरूर ताक पिणं अतिशय गरजेचं आहे. तर ह्याच ताकाचे आज आपण चार प्रकार बघणार आहोत. चार वेगवेगळे छान प्रकार आहेत, त्याच्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला ना आपण साधं जे सिंपल ताक असतं ते बघून घेऊयात. तर अतिशय सोपी मेथड तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर इथे एका वाटीमध्ये मी दही घेतलेलं आहे. साधारण एक वाटी हे घट्ट दही आहे, बघू शकाल इथे तुम्ही, छान असं दाटसर घट्ट दही आहे. आता काय करायचं, इथे एक मी चॉपर घेतलेला आहे, म्हणजे एकसारखं होतं ह्याच्यामध्ये म्हणून मी चॉपरचा वापर केलेला आहे. तर हे दही आपण या चॉपरमध्ये घालून घेऊयात. एक वाटी दही आहे, तर साधारण ह्याच्यामध्ये मी दोन ते अडीच वाट्या पाणी घालणार आहे. तुम्हाला कितपत दाटसर हवंय, पातळ हवंय त्या हिशोबाने हे पाणी घालून घ्यायचं. तर साधारण अडीच वाट्या पाणी ह्याच्यामध्ये मी घालतीये. आणि आता झाकण लावूयात आपण चॉपरचं आणि छानपैकी ना या चॉपरमध्येच आपल्याला हे ताक बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, इझिली चॉपरमध्ये ताक बनवून तयार होतं, काहीच वेळ लागत नाही आणि छानपैकी ना एकसारखं होण्यासाठी सुद्धा चॉपरची मदत होते. तर हे बघा, छानपैकी हे फिरवून घेतलेलं आहे मी चॉपरला आणि बघू शकाल इथे तुम्ही मस्त हे एकसारखं झालेलं आहे. बघू शकाल इथे अजिबातही दह्याच्या गुठळ्या ह्याच्यामध्ये राहत नाहीत. हे बघा, तर हे आपलं साधं सिंपल पहिलं ताक इथे आपलं हे बनवून आहे, बनवून तयार आहे. आता आपण पुढचं ताक बनवायला घेऊयात.
तर दुसरं ताक बनवण्यासाठी इथे एक छोटीशी मी वाटी घेतलेली आहे. या वाटीमध्ये ना एक साधारण पाव चमचा, पाव ते अर्धा चमचा जिऱ्याची पूड घालतीये मी. त्यानंतर यामध्येच घालतीये चवीनुसार साधं मीठ. हे मिक्स करून घेऊयात आपण. आता इथे एक ग्लास घेतलेला आहे, तर या ग्लासामध्ये ना हे जे आपण साधं ताक करून घेतलेलं होतं हे घालूयात. आणि आता ही जी आपण जिऱ्याची आणि मिठाची जी जे मिक्स करून घेतलेलं आहे हे या ताकामध्ये घालून घेऊयात. तुम्हाला कितपत हवंय त्या हिशोबाने. आणि हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर आता हे आपलं छानपैकी जिऱ्याचं आणि साध्या मिठाचं ताक आपलं बनवून इथे तयार आहे. आता आपण अजून एक ताक बनवून घेऊयात. तर इथे एक वाटी घेतलेली आहे. या वाटीमध्ये आता एक साधारण अर्धा चमचा जिऱ्याची पूड, जिरे भाजून मग त्याची मी खलबत्त्यामध्ये अशी पूड तयार करून घेतलेली आहे ठेचून. त्याच्यानंतर यामध्येच घालतीये थोडीशी साधारण पाव चमचा फक्त काळी मिरी पूड. त्यानंतर यामध्ये आता मी घालतीये साधं मीठ आणि यामध्येच घालतीये एक साधारण पाव चमचा काळं मीठ. हे मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता एका ग्लासमध्ये हे जे आपण तयार करून घेतलेलं साधं ताक आहे हे घालून घेऊयात. आणि ही जी आपण मिक्स तयार करून घेतलेलं आहे हे घालून घेऊयात. तुम्हाला कितपत हवंय त्या हिशोबाने. आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं दुसरं हे मसाला ताक बनवून तयार आहे. तर आता चौथ्या प्रकारचं ताक करून घेऊयात आपण. तर इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये साधारण मूठ भरून देठासकट कोथिंबीर मी घेतलेली आहे. तर ही कोथिंबीर घालून घेऊयात. एक छोटासा आल्याचा तुकडा आणि फक्त ह्याच्यामध्ये मी अर्धी मिरची घालणार आहे. हे बघा, पण तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर जास्ती मिरची घातली तरीसुद्धा चालू शकतं. ही मिरची घालायची. आता त्यानंतर यामध्येच चवीनुसार साधं मीठ, त्याच्यानंतर चवीनुसारच काळं मीठ, त्याच्यानंतर साधारण अर्धा चमचा जिरेपूड पाव चमचा काळी मिरी पूड मध्ये साधारण दोन चमचे आपल्याला दही घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता थोडंसं गरजेनुसार पाणी घालायचं आहे. खूपही पाणी नाही घालायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि नंतर मग आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि हे छानपैकी ह्याची फाईन पेस्ट तयार होईपर्यंत छानपैकी मिक्सरला फिरवून घेऊयात आणि नंतर मग लागत असेल तर ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर हे बघा, छानपैकी हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त छान ब्राईट कलर आलेला आहे. म्हणूनच ह्याच्यामध्ये आपल्याला थंडगार पाणी घालायचं आहे, म्हणजे कलर ह्याचा अजिबातही बदलत नाही. तर आता थोडंसं पाणी घालूयात आपण, जास्ती पण नाही घालण्याची गरज. झाकणावर जे लागलेलं आहे ते पण जाईल. तर अशा पद्धतीने इथे हे आपलं कोथिंबिरीचं ताक बनवून तयार आहे. तर हे पण आता ग्लासमध्ये एका काढून घेऊयात. थोडंसं ह्याला जे लागलेलं आहे मिक्सरच्या भांड्याला ते गाळून घेऊयात. जबरदस्त. तर हे कोथिंबिरीचं ताक सुद्धा इथे आपलं बनवून तयार आहे. तर अशा पद्धतीने हे चारही सुद्धा ताक आपले तयार आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. हे आहे साधं ताक जे आपण सुरुवातीला करून घेतलेलं होतं. दुसरं आहे आपलं मसाला ताक, तिसरं आहे जिऱ्याचं ताक आणि चौथं आहे आपलं कोथिंबिरीचं ताक. तर अतिशय सुंदर झालेले आहेत सगळे ताक, बघू शकाल इथे तुम्ही.
तर जरूर अशा पद्धतीने हे चारही सुद्धा ताक तुम्ही करून बघा. पहिलं आहे आपलं साधं ताक, दुसरं आहे मसाला ताक, तिसरं आहे जिऱ्याचं ताक आणि चौथं आहे कोथिंबिरीचं ताक. अतिशय सुंदर होतात हे चारही पण ताक. दुपारच्या जेवणामध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आवर्जून ताक प्यावं, त्याच्यामुळे शरीराला छानपैकी थंडावा मिळतो, शरीरातली उष्णता देखील कमी होते. म्हणून जरूर अशा पद्धतीने हे ताक तुम्ही करून बघू शकता. तुम्ही करून बघा, घरात तुम्ही प्या, घरातल्यांना पिऊ घाला, घरातल्यांना सुद्धा हे ताक खूप आवडतील ह्याची मला खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नंतर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या रेसिपीसोबत सोबत. तोपर्यंत बाय बाय.